श्री स्वामी समर्थ. येत्या मकर संक्रांतीला चुकूनही या 5 वस्तू कोणाला देऊ नका, अन्यथा देवी लक्ष्मी तुमच्या घरातून निघून जाईल आणि तिची जागा दरिद्रता म्हणजे अलक्ष्मी घेईल. मंगळवारी 14 जानेवारी 2025ला यंदाची मकर संक्रांत आलेली आहे. यंदा सूर्याचं हे मकर संक्रमण बालवकरणावर होत असून संक्रांतीचं वाहन वाघ तर उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून कपाळावरती केशराचा टिळा लावलेला आहे. मकर संक्रांतीला स्नान, दान, जप, तप इत्यादी शुभकर्म तसेच काही खात्रीशीर ज्योतिष उपाय केल्यामुळे आपल्याला त्याचं पूर्ण फळाची देखील प्राप्ती होत असते. फक्त या गोष्टी आपल्याला मकर संक्रांतीच्या पुण्यकाळातच करायच्या असतात. यंदा आपल्याला 14 जानेवारीच्या सकाळी 4:54 ते सायंकाळी 4:54 त्या गोष्टी करता येतील. तसेच मकर संक्रांत झाल्यावर किंक्रांतीचा दिवस सोडून द्यायचा, कारण त्या दिवशी संक्रांतीची कर असते आणि त्यानंतर रथसप्तमीपर्यंत देखील आपण दानधर्म करू शकतो. सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी सूर्यास्तापर्यंत वानवसवा म्हणा किंवा मकर संक्रांतीच्या निमित्ताने करण्याचा दानधर्म म्हणा, या दिवशी आपण काही वस्तू गरजू लोकांना तसेच आपल्या विवाहित महिला, आपल्या मैत्रिणींना देत असतो. पण हे सगळं करत असताना आपल्याला काही अशा वस्तू त्या देणं टाळायचं आहे, तेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम आदित्याय नमः लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 20 ते 23 डिसेंबर दरम्यान दरवर्षी सूर्याचं उत्तरायण होत असतं. यंदा ते 21 डिसेंबर 2024ला सुरू झालं आहे. तर मकर संक्रांतीलाच काही भागांमध्ये उत्तरायण असं देखील म्हटलं जातं. ते यासाठी की मकर संक्रांतीच्या दिवसापासून पुढे जून महिन्यापर्यंत सूर्य उगवताना आपल्याला बघा तो थोडासा उत्तरेकडे झुकलेला दिसतो आणि तो अगदी स्पष्टपणे दिसतो. धार्मिक मान्यतेनुसार सूर्य उत्तरायणामध्ये असणं म्हणजे साक्षात आपल्यासाठी मोक्षाचे दरवाजे उघडलेले असतात. म्हणूनच तर महाभारतातील पितामह भीष्म हे युद्धातील बाणांनी जखमी होऊन जेव्हा मृत्युक्षयेवर पडलेले होते तरी पण ते स्वतःचा प्राण त्यागण्यासाठी उत्तरायणाची वाट पाहत होते, कारण त्यांना मोक्ष मिळावा म्हणून. तर अशा धार्मिकदृष्ट्या सर्वोच्च महत्त्व असलेल्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दान धर्म करायचा असतो, जेणेकरून त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळेल आणि वेळोवेळी संकटकाळी आपल्याला त्याचीच मदत होईल. पण यामध्ये काही वस्तू संपूर्णतः वर्ज्य आहे. यातील पहिली वस्तू म्हणजे झाडू. बघा, सणवार म्हटलं तर खरेदी ही आलीच. आपण वेगवेगळ्या गोष्टी सणवाराच्या निमित्ताने विकत घेत असतो, पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला खरेदीमध्ये झाडू अजिबात घ्यायचा नाहीये. मान्य आहे, झाडू आपण लक्ष्मी मानतो झाडूला, पण तो घेण्यासाठी आश्विन अमावस्या, धनत्रयोदशी किंवा कोणत्याही महिन्यामध्ये शुक्रवारचा दिवस तुम्ही निवडू शकतात. पण मकर संक्रांतीला तर अजिबात हा झाडू आपण खरेदी करायचा नाही, कारण या दिवशी आपण झाडू घेतला तर त्या कारणाने ते झाडू विक्रेत्याला आपण झाडूची किंमत म्हणजे पैसे देऊ. पण चुकीच्या दिवशी झाडू घेतला ही एक चूक आणि तिथे आपण पैसेही खर्च केले ही एक चूक आणि पैसे म्हणजे आपल्यासाठी लक्ष्मीच आहे. पण अशी ही मोठी चूक केल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊन आपल्या घरातून काढता पाय घेते आणि परिणामी दरिद्री आपल्या सर्वांच्या वाट्याला येते. घरातील झाडू या दिवशी कोणाच्याही नजरेला पडू देऊ नका. बघा, संक्रांतीच्या दिवशी आपला जो झाडू आहे तो कोणाच्याही नजरेला पडू देऊ नका. कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी तो झाडू ठेवा. यासाठी सूर्य उगवण्यापूर्वीच घरातील महिलांनी किंवा जो कोणी घरामध्ये झाडलोट करत असेल त्यांनी झाडून घ्यायचा आहे आणि तो झाडू व्यवस्थित एका साईडला ठेवून द्यायचा आहे. या दिवशी मंदिरामध्ये दानधर्म करण्यासाठी म्हणून तुम्ही झाडू खरेदी केला असेल तर हे देखील चुकीचं आहे. मंदिरामध्ये झाडूचं दान करणं हे भाग्याचं लक्षण आहे, पण त्यासाठी काही ठराविक प्रसंग तिथी असतात. मकर संक्रांतीचा दिवस तुम्हाला त्यासाठी अजिबात निवडायचा नाहीये, कारण संक्रांत दान असेल किंवा कुठलंही दान असेल तर तिथे आपल्याला झाडू द्यायचा नसतो. बरेच जण आजकाल आपल्या मुलींच्या लग्नामध्ये सुद्धा सर्वच गोष्टी कन्यादान करून द्यायला पाहतात. पूर्वीच्या काळची लोक बघा काही वस्तू देणं प्रकर्षाने टाळायचे आणि आजची लोक काय सांगतात, आम्ही आमच्या मुलीच्या लग्नामध्ये तर झाडू सुपलीपासून सगळ्या गोष्टी दिला आहे. पण अशा चुका टाळायच्या आहेत. काही गोष्टी वर्ज्य असतात त्या मात्र आपण अजिबात देऊ नये. दुसरी वस्तू ही की बरेच जण शनीची साडेसाती जावी म्हणून तेलाचं देखील दान करतात. बरोबर आहे, शनीची साडेसाती तसेच कोणत्याही पीडा शत्रू समस्या असल्यावर शनिवारी शनी मंदिरात किंवा कोणत्याही मंदिरात नाहीतर मग अमावस्येला सणांना गोरगरिबांना तेलाचं दान केल्यामुळे शनीची साडेसाती दूर होते. त्यांचा आशीर्वाद हे दान करणाऱ्याला प्राप्त होत असतो. पण शनिदेव हे सूर्यपुत्र आहे आणि या पिता पुत्राचं एकमेकांशी कधीच विशेष असं पटलं नाही. मकर संक्रांत हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे, त्यामुळे तेलाचं दान या दिवशी करू नये. तसेच महिला रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम एखाद्या दिवशी करतच असतात की संक्रांतीचा आपण हळदी कुंकू करून टाकूया म्हणून. तर वाणामध्ये सुद्धा खाद्यतेलाचा एखादे लहान पॅकेट किंवा बॉटल किंवा सुगंध केसांचं जे तेल असेल तर ते यंदा आपण देऊ असा तुमचा विचार असेल तर कृपया तुमच्याकडून ही चूक होऊ देऊ नका. तर ती चूक आपल्याला टाळायची आहे. तुम्ही सुद्धा घरातील एक लक्ष्मीच आहात आणि लक्ष्मीच्या हाताने तुम्ही जर हे खाद्यतेल इतर लक्ष्मींना देण्याचा विचार करत असाल तर त्याचा परिणाम उलट होऊ शकतो. यानंतरची तिसरी जी वस्तू आहे ती सुद्धा आपल्याला मकर संक्रांतीच्या वाणामध्ये आणि दानामध्ये द्यायची नाहीये. कारण तर बघा, बऱ्याच महिला मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू करतात आणि हळदी कुंकू म्हटलं की काही वाण वस्तू सुद्धा एकमेकींना देताना किंवा घेताना दिसतात. यामध्ये संसार उपयुक्त साहित्य सुद्धा वाण म्हणून वाटलं जातं. तर यामध्ये किसणी, बटाट्याचे साल वगैरे काढण्याचं जे किलर असतं ते, पिझ्झा कटर किंवा मेकअपचं साहित्य सुद्धा महिलांना कामात येऊ शकतं म्हणून कोणी सेफ्टी पिना वगैरे वाणामध्ये देतात. तर अशा टोकदार आणि धारदार वस्तू किंवा टाचनपिना म्हणा, म्हणजे एक प्रकारचं लोखंडच म्हणा त्याला, या दिवशी धारदार टोकदार किंवा लोखंडी वस्तू देणं याचा अर्थ आपण आपल्या कुंडलीत केतू आणि शनी या ग्रहांना खराब करून घेत आहोत किंवा कमजोर करून घेत आहोत. हिंदू धर्मामध्ये अशा वस्तू भेट देणं निषिद्ध मानलं गेलं आहे. त्यामुळे आपण आपल्या मकर संक्रांतीला जे काही वाण महिलांना द्यायचं असतं किंवा काही दान धर्म करायचा असतो त्यामध्ये काही टोकदार धारदार लोखंडी वस्तू दान अजिबात करायचे नाहीये. यातील चौथी वस्तू म्हणजे कपडे. बघा, मकर संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये किंवा त्या दिवशी शक्य झालं नाही तर किंक्रांतीचा दिवस सोडल्यानंतर साधारणतः रथसप्तमीपर्यंत सकाळी सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंत अगदी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही जर कपड्यांचं दान धर्म केला तर तो सर्व दानांमध्ये सर्वश्रेष्ठ दान मानला जातो. कारण मकर संक्रांत किंवा अगदी रथसप्तमी येईपर्यंत भरपूर थंडी असते आणि ही जी सर्दी थंडी असते ती आपल्याला अगदी असह्य करून सोडते की कधीही थंडी जाईल आणि उन्हाळा येईल. त्यामुळे कपड्यांचं दान करताना सुद्धा त्यामध्ये ब्लँकेट, चादर किंवा उबदार कपडे म्हणा गरजू लोकांना दिले तरी या लोकांना खरोखर आपली मदत होऊ शकते. तर प्रत्यक्ष सूर्यनारायण देखील आपल्यावर प्रसन्न होतात, कारण स्वतः सूर्यदेवांना निरपेक्ष दानाचा धनी असं म्हटलं जातं. कारण सूर्य स्वतः तापतो आणि सर्वांना प्रकाश किंवा उजेड देण्याचं काम करतो, म्हणून आपण त्यांना निरपेक्ष दानाचा धनी असं म्हणतो. कारण कोणतीही किंमत या सूर्यप्रकाशासाठी आपण मोजत नाही. याशिवाय आपले पितृ सुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात. जर आपण मकर संक्रांतीचं हे दान त्यांच्या नावाने दान केलं तर, पण काही जण काय करतात की नवे कपडे नाही देत, तर आपल्या घरातले जे थोडेफार वापरलेले कपडे असतील तर ते देतात. तर काही महिला आपल्या कामवाल्या ताई असतात, घरामध्ये ज्या काम करणाऱ्या असतात, तर त्यांना मकर संक्रांतीचे काही वाण म्हणून देऊ तर यामध्ये आपले जुने कपडे देतात. पण असे अजिबात करू नका. याचा उलट असा परिणाम तुमच्या कुटुंबात आजारपण येईल अशा पद्धतीने होऊ शकतो. त्यावर होणारा खर्च म्हणजेच तुमच्या घरातून लक्ष्मी निघून जाते. दान किंवा वाण या स्वरूपामध्ये आपल्याला नवीन घेतलेलेच वस्त्र द्यायचं असतं, हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. आणि एक गोष्ट लक्षात असू द्या की आपण दुसऱ्यांना जे काही देतो तेच किंवा तसंच आपल्याला परत मिळतं. म्हणून देताना चांगलं द्या, म्हणजे आपल्यालाही त्यातून काही चांगलंच मिळेल. नाहीतर उगीचच आपण वाईट खराब झालेलं दुसऱ्यांना द्यायचं आणि आपण मात्र त्यातून चांगल्याची अपेक्षा ठेवायची, हे सर्वात चुकीचं आहे. आणि पाचवी वस्तू ही की महिला संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकू करूया म्हणून अतिशय उत्साहानं वाणाच्या वस्तू खरेदी करताना दिसतात, पण त्यामध्ये जास्तीत जास्त वस्तू या प्लास्टिकच्या घेताना दिसून येतात, कारण स्वस्तात मस्त त्यांना हा पर्याय वाटत असतो बघा. पण आपण आधुनिकता किंवा पैसे वाचवण्याच्या चक्रामध्ये त्या हिंदू धर्मातील या पवित्र सणांचा मूळ गाभाच विसरून चाललो आहेत. मकर संक्रांत म्हणजे हा एक उपभोगाचा किंवा खाण्यापिण्याचा सण म्हणून साजरा करायचा असतो, कारण हिवाळा ऋतू यासाठी पोषक असतो. दानधर्म किंवा वाण देणं या गोष्टी सुद्धा त्यामध्ये येतात. पण मग त्यासाठी सुगडात पूजल्या जाणाऱ्या भाज्या, फळं, तिळगुळ यांनाच खरा वाण वसवा म्हटलं जातं. पण हळूहळू या गोष्टींची जागा वेगळ्याच वस्तूंनी घेतली आहे. हिंदू धर्मामध्ये हे सांगितलेलं आहे की भांडी कुंडी या वस्तू जरी आपल्याला दान धर्मामध्ये द्यायची इच्छा असली तर तांबा, पितळ, चांदी, सोने याच धातूंना महत्त्व द्यावं. प्लास्टिक, लोखंड, ॲल्युमिनियम या धातूंना नाही. मकर संक्रांत ऐकताना आपण नवीन वस्त्र, तिळपात्र, नवे भांडे, सोने दान करावे हे ऐकतो, पण करतो मात्र त्याच्या उलटच. दान हे सतपात्री असावं, गुप्तपणे करावं, आपल्या कुवतीनुसारच करावं, पण त्यातही काही देणं आपल्यासाठी हिताचं आहे, काय धोक्याचं आहे याचा विचार करूनच पुढचं पाऊल टाकणं फार महत्त्वाचं आहे. ज्याला हे कळलं ती व्यक्ती लक्ष्मीपुत्र होय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.